शाळेचा निकाल शंभर टक्के लावण्यासाठी माउंट कार्मेल शाळेनं लढवलेली शक्कल चर्चेत असतानाच आता चंद्रपूर शहरातील सेंट मायकेल इंग्लिश ही शाळा देखील चर्चेत आली आहे. मासिक फी मध्ये अचानक वाढ केल्यामुळे संतप्त पालकांनी चोवीस जुलैला या शाळेच्या प्राचार्यांना घेराव घातल्यानं चांगलाच गोंधळ उडाला. दरम्यान पालकांच्या संतप्त भूमिकेमुळे फी भरा अन्यथा मुलांचा दुसऱ्या शाळेत प्रवेश घ्या असा दम देणाऱ्या शाळेनं नमतं होत फी वाढ संबंधीचा निर्णय सोमवारी घेतल्या घेण्याचं आश्वासन दिल्यानं गोंधळ निवळला गेला. सेंट मायकल इंग्लिश शाळा ही चंद्रपूर शहरातील नामांकित शाळांपैकीच एक आहे. या शाळेत मध्यम आणि गरीब वर्गातील मुलं शिक्षणाचे धडे गिरवीत आहेत. आजवर सर्व काही आलबेल असताना शाळेनं चोवीस जुलैला पालकांना अचानक जबर धक्का दिला. शाळेनं विद्यार्थ्यांच्या हातून नवे मासिक फी वाढ संदर्भातील पत्रक घरी पाठवून पालकांना शॉक दिला. यापुढे मासिक फी दोनशे चाळीस रुपये इतकी राहणार असल्यानं शाळेच्या पत्रकात नमूद होतं. शाळेच्या या निर्णयामुळे वार्षिक फीचा आकडा दहा हजारावर पोहोचल्यानं पालक आर्थिक संकटात सापडले. विशेष म्हणजे फी वाढीसंदर्भात शाळेनं पूर्व सूचना दिली नसल्यानं पालकांचा पारा चढला. त्यामुळे त्यांनी थेट शाळा गाठत प्राचार्यांना घेराव घातला. नवे सत्र सुरू होऊन एक महिना लोटल्यावर फी वाढ कशी केल्या गेली असा सवाल संतप्त पालकांनी प्राचार्यांना विचारला. पण प्राचार्यांनी फी भरा अन्यथा दुसऱ्या शाळेत मुलांचा प्रवेश घ्या असा दम दिल्यामुळं पालकांनी नाराजी व्यक्त करत शाळेत चांगलाच गोंधळ घातला. शाळेच्या फी वाढीच्या निर्णयाबाबत लाईव्ह चंद्रपूरला मिळालेल्या प्रतिक्रिया बघूयात.
म्हणजे एकदम अडीचशे रुपये वाढवले आणि हे अडीचशे रुपये वाढल्यामुळे सगळ्या पॅरेंट्सला याच्याबद्दल थोडंसं जे डिजिटल ऑगस्ट महिन्यापासून लावत आहे, आठव्या नवव्या वर्गाला तर लावूनच नाही दिले, आठवा नववा दहावा वर्ग नाहीच आहे आणि यांच्या क्लासमध्ये पण त्या त्याचं काही कनेक्शन पण नाही आहे. साधे पंखे नाही राहत, पोरं बिचारे गरमीमध्ये मरतात आणि यांनी डिजिटल लावायचं सुचत आहे. तर ते हे मेन म्हणजे एकदम फी वाढल्यामुळे हा सगळा गोंधळ आहे.
शाळेमध्ये त्यांनी सांगितलं जेव्हा रिझल्ट लागला की आम्ही तीनशे रुपये फीस वाढवत आहोत. सगळ्या पॅरेंट्स लोकांना वाटलं की तीनशे रुपये फीस वाढणार आहे, पण म्हणजे मंथली की क्वार्टरली हे त्यांनी सांगितलेलं नाही. आम्ही आतापर्यंत फीस कार्डची हातामध्ये वाट बघितली तेव्हा आम्हाला माहीत पडलं की यांनी क्वार्टरली न वाढवता मंथली तीनशे रुपये वाढवली. त्याच्यामुळे सगळ्या पॅरेंट्स लोकांना इथे वाटलं की एवढी फीस कशी काय वाढली बा. त्याच्याबद्दलच आता इथे आम्ही सगळेजण जमलो की आमची फीस थोडीफार कमी करावी, कारण एवढी फीस एका वेळेस जर वाढली तर सगळे पॅरेंट्स लोक नाही भरू शकत इथे, कारण इथे सगळे गरीब म्हणजे गरीबापासून म्हणजे सगळे श्रीमंत सगळे मध्यमवर्गीय लोक इथे आहेत.
गरीब लोक खूप जास्त प्रमाणामध्ये आहे.
त्याच्यामुळे
मुलांना काढून घ्या म्हणून सांगत आहे.
आणि ते सांगतात की तुम्ही मुलं काढून
प्रिन्सिपल तर सांगतात प्रिन्सिपल की तुम्ही मुलांना तुम्हाला तुमच्या ज्याने नसेल होत तर काढून टाका म्हणून.
म्हणजे एवढ्या वर्ष आम्ही तिथं शिकवलं आणि त्या वेळेवर मुलांना काढून कुठे टाकणार आहे?
आजपर्यंत काय म्हणे आपल्यासारख्या गरीब लोकांसाठी ही शाळा आहे म्हणून, आणि आता कसं वेळेवर पलटून राहिले.
कायद्यानुसार काय जेवढं होते होते दहा पर्सेंट पंधरा पर्सेंट तेवढं ॲक्सेप्ट करायला तयार आहे सगळे लोक, पण तुम्ही एकदम डबल केलं तर त्याला ॲक्सेप्ट नाही होणार ना. आता आमचे दोन दोन मुलं शिकतात, दोन मुलांना डबल झालं म्हणजे एवढं आम्हाला पुष्कळ भार पडतो ना.
स्कूल प्रशासन अभी बता रहा है कि हमने पेरेंट लोगों के रिप्रेजेंटेटिव की एक मीट ली गई थी, जो कि शायद फरवरी मंथ में थी. उस समय भी कोई एजेंडा इस तरीके का नहीं बताया गया था कि हम फीस बढ़ाने के लिए मीट ले रहे हैं और हमको फीस बढ़ानी है. अगर बगैर एजेंडा बताए अगर मेंबर को जमा करके उसमें अगर फीस बढ़ाने का कुछ अप्रूवल लिया है तो उसके बारे में कुछ नहीं बोला जा सकता. एजेंडा पहले बताना चाहिए था और उसके बाद में फीस का अप्रूवल लेना चाहिए था. अगर कोई प्रेजेंटेटिव है, रिप्रेजेंटेटिव है, अगर मैं किसी क्लास का रिप्रेजेंटेटिव हूँ तो मुझे भी अपने साथ के बाकी पेरेंट लोगों से भी डिस्कशन करने के बाद में ही वहाँ मैं अप्रूवल दे सकता हूँ. मैं बगैर लोगों से बात किए मैं किस तरीके से अप्रूवल दे सकता हूँ?
संतप्त पालकांचा रुद्रावतार लक्षात घेता शाळा प्रशासनानं नमते होत पालकांची बैठक घेतली. त्यांनी येत्या सोमवारी याबाबत साधक बाधक चर्चा करून निर्णय घेण्याचं स्पष्ट केलं. त्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना प्राचार्य विकास कोल्हेकर यांनी ही वाढीचा हा वाढीचा निर्णय सर्व पालक तसंच समिती यांना विश्वासात घेतल्यानं घेतल्याचं सांगितलं. काही पालकांना हा निर्णय मान्य नसल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केल्याची बाबही त्यांनी बोलून दाखवली.
सेंट मायकल शाळेचे का काही पालक सध्याच येऊन आत्ता त्यांनी माझ्यासोबत फी वाढीबद्दल डिस्कशन केलं. त्यांना माहीत नसावं की कसल्या पद्धतीने फीज वाढवण्यात आली होती. फीज नियंत्रक शुल्क कमिटी फॉर्म करायची असते, शाळेने ती बनवली होती आणि त्यांच्यासोबत दोन बैठकाही झाल्या आणि बैठकांमध्ये फीज वाढ ठरली होती. त्यानंतर शिक्षक पालक संघामध्ये सुद्धा पालकांना ते सांगण्यात आलं आणि मागील वर्षी जेव्हा रिझल्ट लागला होता तेव्हा रिझल्ट देताना पालकांना सुचवण्यात आलं होतं की पुढील सेशनला फीज वाढणार आहे. वाढलेली फीज काही पालकांना जास्त वाटली म्हणून आज ते येऊन माझ्यासोबत त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. त्यावर आमचं डिस्कशन झालं आणि त्यांनी मला सोमवारपर्यंतचा वेळ मागितला आहे. विचार करून आम्ही नंतर पालकांच्या संमतीने पुढची फीज कोणती राहील ते आम्ही ठरवू.
ऐन सत्राच्या मध्यात अथवा शाळेचा प्रारंभ होऊन महिना लोटल्यानंतर अचानक मोठी फी वाढ करण्याची शाळा प्रशासनाची जणू मानसिकताच झाली आहे. पण त्यांच्या या मानसिकतेमुळं पालक भरडला जात असून पालकांपुढं पर्याय नसल्यानं आणि शिक्षण विभाग याबाबत हतबल असल्यानं अशा शाळा संचालकांचं चांगलंच फावतं आहे.